वॉर्डन मॅडम खूप छान आहे ना? हं, चांगल्या वाटतायत. लवकर आधी काम शोध, तेच तुझ्यासाठी योग्य आहे. मीही शोधतेच आहे गं काम. मी त्या मॅनेजरमुळेच तर काम सोडलं होतं. ए, काय झालं? काय बोलतीयस तू? हो गं, मागच्या आठवड्यात नाईट ड्युटी होती. मी केबिनमध्ये काम करत असताना मॅनेजरने बोलवलंय असं मुलगा सांगायला आला. हं. मीही लगेच मॅनेजरच्या खोलीत गेले. तेव्हा तो मॅनेजर माझ्यासोबत विचित्र वागायला लागला. हे सगळं आधीच मला का नाही सांगितलं? तुला सांगावंसं वाटलेलं, पण नंतर ते राहूनच गेलं. तो मॅनेजर होता ना, त्याला सगळ्या वाईट सवयी आहेत असं सगळे म्हणत होते. काय झालं?
काय?
काय वाईट सवयी आहे? हं, हो गं, तूही सांभाळून राहा. एम डीकडे जाऊन मॅनेजरची कंप्लेंट करण्याचा विचार केला होता, त्याआधीच त्याने मला कामावरून काढलं. Hello, हाय, या या.
Hi madam.
<laughs>
<laughs> Good morning madam.
Hello madam, hi, good morning madam.
Hi.
हो, खूप छान आहे. हॉस्टेल चांगलं आहे? हो, खूप छान आहे. मी आत्तापर्यंत खूप हॉस्टेल्समध्ये गेली आहे, पण इथल्यासारख्या सोयी इतर ठिकाणी नसतात. जेवण खूप छान आहे मॅडम. तुम्हीच जेवण बनवता का? नाही, जेवण बनवण्यासाठी कूक आहे. ओ सुपर. आत्तापर्यंत तुम्ही तुमच्याबद्दल सांगितलंच नाही आहे मला. तुम्ही विचारलंच नाही मॅडम. ठीक आहे, आत्ता विचारते. सांगा बरं. मी मेरठहून गावाहून आली आहे. माझं शिक्षण तिथेच झालंय.
हं.
गावात चांगलं काम मिळणार नाही म्हणून मी जॉब शोधण्यासाठी मुंबईला निघून आले. तू सांग तुझ्याविषयी. मी तर राजस्थानमधल्या छोट्या गावातून आली आहे. माझं कुटुंब खूप गरीब आहे मॅम. माझ्या आईने माझं शिक्षण खूप कष्टाने केलं आहे मॅडम. शिक्षण झाल्यानंतर मी मुंबईला निघून आले. ओके मॅम, तुमच्याविषयी काही सांगा ना. माझ्याविषयी सांगण्यासारखं काहीच नाही आहे. मी हॉस्टेल सांभाळते, नवरा बिझनेस करतो, मुलगा कॉलेजला जातो. ओ, असं आहे का मॅडम? हं. तुला काहीही हवं असेल तर माझ्याकडे माग.
मला तुझी मोठी बहीण.
बहीणच समज, ठीक आहे? नक्कीच, thank you. हॉस्टेलची फी भरण्याचे पैसे नसतील तर मला सरळ सरळ सांग. हो, शुअर मॅडम.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे, जाऊन आराम करा. हो हो, जातो.